नमस्कार मंडळी, तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आज खरं तर जिमला नाही गेलो आहे, कारण रात्रीपासून तब्येत जराशी डाऊन होती, त्याच्यामुळे जाणं टाळलं. म्हटलं आता घरची कामं करून घेऊया. हे बघा, <clears throat> चल उठ, नाश्ता वगैरे तयार करून घेतला आहे, सगळं आवरून घेतलं. इथला पसारा होता सगळा तो, तरी अजून आहे बराच पसारा. चल उठ, चल ये, हळूहळू ये, ये जमणार, चल हात खाली कर, जमणार, हात खाली करा, चल चल जमणार जमणार जमणार, चल चल ये ये जमणार, पावलं उचल, हळूहळू पावलं उचल, उचल पावलं, पावलं उचल, चल ये हळूहळू, पावलं उचल, पावलं उचल, पावलं उचल, छोटे छोटे पावलं टाक. टाक छोटे छोटे पावलं, छोटे छोटे पावलं टाकायचे, लांब पावलं टाकायला बघू नकोस. हां जमलं ना? हां जमतं, हळूहळू केलं की जमणार. पोहे बनवलेत, हल्लीच्या हल्ली खूप वेळा पोहे झालेत. चला खाऊन घेतो, तिला पण देतो नाश्ता, चहा ठेवतो. आणि चला या पोहे कसे झालेत माहीत नाही, लास्ट टाईम बिघडलेले, त्याच्या अगोदर दोन वेळा छान झालेले. बघू आज छान झाले. पोहे मला एकसारखे जमतच नाहीत, काय माहीत काय विषय. आणि आज आहे आंगणेवाडीची जत्रा, बघूया सोबत कोणतरी मिळालं तर मग बाईकने जाऊ. एकट्याला जायचा कंटाळा येतो, मग जत्रेत एकटं काय फिरणार हा विषय होतो. कोणतरी सोबत असेल तर मग बघतोय, ट्राय करतोय जायचं आंगणेवाडीला. तिथे गेल्यावर कोणतरी मिळतंच, पण एकट्याने प्रवास करायचा रात्रीचा कंटाळा. आणि इथनं जवळ नाही, जवळपास 80-85 किलोमीटर आहे, त्याच्यामुळे बघू कोण सोबत मिळाले तर जाणार. आणि गेलो तर तुम्हाला दाखवेनच आंगणेवाडीची यात्रा. चला, मस्त अशी चपाती फुगली. चला दुपार झाली, जेवून घेऊया. आईला दिलं जेवायला, मी पण घेतो आता जेवून.
चला, सगळी कामं झालेली आहेत, आवरून ठेवलं आणि काय माहीत सगळं दमट दमट झालं आहे बाहेर वातावरण. चलो जरासं आराम करूया तासभर आणि मग समजा कोण सोबत मिळालं तर आंगणेवाडी, नाहीतर मग आपली रोजची कामं. जिमला पण सकाळी गेलो नाही तर मग, नाहीतर मग जिमला जाईल. चलो जरा आराम करतो एक तासभर. चला आता सगळी कामं आवरलेत आणि रसिक येतोय, म्हणजेच उणगा पेजचा ओनर रसिक कदम. सो आम्ही दोघंजण जातोय आज आंगणेवाडीच्या यात्रेला. चला भेटूया आता आंगणेवाडीच्या यात्रेला. ए चल बाय बाय. माणूस इलो पण बॅग विसरून घरा गेलो. चला आपण चाललोय आंगणेवाडीच्या यात्रेला. आज नशीब चांगला बाबा, सुटलो असेल. निकेश का? हो. चला बाबा, हा सुटलो, फाटक मिळाला नाही. 500 टाका, 500 510 करा. ठीक आहे, 10 येते. 4.85. ओके, 4.85. आपण पोचलोय तळेरे मध्ये. तळेरे काय रे, तरळ्यात काय हा? काहीतरी बरा दिसला.
छान सजवलं नाही याच्यात, सजवलं नाही मस्त.
हा.
आपण आता पोचलोय नांदगावमध्ये. इथे हे बघा डाव्या साईडला इथे ना भगवा झेंडा दिसेल. हा बघा इथे अर्धा ब्रिज क्रॉस केला इथे मस्त भगवा दिसतो आपण आणि कायम फडकत असतो हा बघा. चला आता आपण पुढचा प्रवास सुरू करूया. आपल्याला जायचं आहे इथून लेफ्टला आंगणेवाडीला. चलो, काय रस्त्याची अवस्था बघूया बघ. चला जाऊया आंगणेवाडी. इकडं जायचं आंगणेवाडी, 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 आंगणेवाडी.
या.
तुफान गर्दी.
तुफान तुफान तुफान.
हो,
नाही बा, मी गाडी ओळखा सांगतो की रूट तिथे दुसरा
रूट नाही हा, ह्याच पार्किंग.
मग अरे हाय बाकी काय गाडी दारे पुढे नेली मागच्या वेळी मी आणि आम्ही लकी लावतो दारात नेऊन लावली ती गाडी तिकडे पुढे बरोबर ठीक आहे चालत
जाणार गाडी पुढे पर्यंत.
हो तो पार्किंग काम नाही.
याने जंगाट केले नाही बघ. गाडीवर चढात
बघतो जमता काय.
नको, यांच्याच पाटणा गेलेला बरा. काही तुमऱ्यापेक्षा इकडच गेलेला बरा. ऑप्शन नाही, त्याच्यामुळे घातले रॉंग साईड.
हा, ऑप्शन नाही त्यामुळे गाडी घेतलेली रॉंग आहे.
पर्यायच नाही, एवढा लांब काय गाडी लावणार आणि किती चालणार?
बाबा माझ्या लागला.
2.5-3 किलोमीटर आहे. 3
3 किलोमीटर बाबा, 3 किलोमीटर नाही, दीड म्हणाले ते, साधारण 2 किलोमीटर आहे.
हो खालपर्यंत.
भाडा भाडा दाखवा.
अरे हा पार्किंग आहे ना, 1.5 किलोमीटर आहे खाली.
हो का? गाडी रप्पा रप येणार रप्पा गाडी.
ड्रायव्हर जरा कमी माहीत नाही मला गाडी आणलं मागच्या वेळी मी कशी लावला
जाणार आपण, काय टेन्शन नाही रे.
गेला परशुराम या कायच नाही एका एका ना
इल्याला ताव मारू घेतला ना, इल्याला ताव मारू घेतला ना.
बाबा 50 not 50 not.
अजून एकदा तर मीठ नको मारू, मस्त मस्त. दर्शन घेऊच्या आधी फोटो पाठ. हे तारेवरचे कसरत करणार आहेत ना जागोजागी, म्हणजे प्रत्येक मोठ्या जत्रा आहे तिथे हे तुम्हाला दिसतात. आणि प्रत्येक आता इथे 3 ठिकाणी पार्किंग आहे, तर 3 ठिकाणी पार्किंगच्या जरासं पुढे हे दिसणार तुम्हाला प्रत्येक ठिकाणी. तर दर्शन रांगेला बऱ्यापैकी गर्दी होती, म्हटलं तोपर्यंत बाकीचं फिरून घेऊया आणि रात्री उशिरा दर्शन रांगेत थांबूया. म्हणजे काय होतं की दर्शन व्यवस्थित घेता येतं बिना गर्दीचं. आणि हे बघा मस्त असे काय काय बऱ्याच नवीन नवीन गोष्टी इथे आहेत. घेणार घेणार देणार. हे खेळतो खेळतो खेळ. आमचं गुंड खेळता खायचोय मार. येल्लो आलो मधलो. नाही नाही ग्रीन उडलो, ग्रीन उडलो. नाही नाही डोसो भारी आहे बघा. डोसाच्या नावाखाली आंबोळी दिल्या ना, असो पण भुके आता भुके घेऊ पण खाता, मी पण खातोय बाबा.
हो ठीक आहे, चालणार आमका आज. जगले जगले जत्रेक सगळा ह्या मापा.
मापा ना
त्यानंतर बघू आता काय करता येते.
आज ह्यांना ना खावतो सपाट लावलेलं आहे बघ.
आज वेळ खूप आहे आपल्याकडे, आज
हे ब्लॉगिंग कमी नाही, खावतो जास्त चालू आहे बघ.
येस येस पुरा वेळ आमचा खाण्यात जाणार आहे आज. बघूया आता, चला.
सांगू शकत ना.
हे बघ, ह्या सगळ्या एवढ्या गोष्टी सगळ्या चांगल्या आहेत, पण विषय काय माहिती आहे, आपल्या कोण बाईल पटला नाही त्या म्हणा ह्याच्यातला काही ना काही नेता येत रे.
हां हां नको, त्यांचे हे उचलत नाही, कान उचलत नाही.
काय म्हणतात ना अरे, पण कोण बाहेर नाही बाईल, कोण बाईलाच पटला नाही आपल्याकडे, करणार काय? कोणतरी हवा नाही का?
हा बघ पोरगा येऊन फिरतोय. मी पोरगा मी घेतलेला ऍडव्हान्स मध्ये.
कोणच नाही रे. काय गर्दी आहे, तू बघ गेलास ना तुम्ही सगळे
तो नुसता खावचा बघता, बाकी काय बघत नाही.
खाण्याशिवाय आपल्याकडे काय नाही बा. खाण्याशिवाय आपण काय बघत नाही, कारण की आपला सगळा चालला तर पोटासाठी चालला.
येऊन जाऊन खाऊची कामं चालू होत. आज नशीब एवढा चांगला ना, पास नसताना पाचच्या लाईन मध्ये येलो.
देवाची द्वारी उभा क्षणभरी तेनी मुक्तीचारी साधी येला. या उक्तीप्रमाणे आपण या देवीच्या सानिध्यात, या देवीच्या मंडपामध्ये जेवढा वेळ जास्त वेळ आपल्याला थांबायला मिळतो रांगेच्या माध्यमातून, तर त्या वेळेचा आपण सदुपयोग करायचा आहे आणि ओळखीचा गैरफायदा घेऊन प्रवेश न करता रांगेनेच प्रवेश करून आपल्या सोबत आलेल्या सर्व भाविकांना.
चला, देवीचा प्रसाद आपल्याला मिळाला आहे आणि दर्शनही 5-10 मिनिटात झालं आहे. सो मस्तच झालं काम. चला आता जाऊया आपल्या मार्गस्थ होऊया आपल्या कामाकडे. आता खरेदीच्या दिशेने चालू करूया आपण. आता
एक
दरवर्षी असणार गर्दी दिसत नाही पण यावर्षी अजिबात.
ना, अजिबात नाही. त्यावेळेस शांतता भयानक हा. कदाचित कदाचित इलेक्शनचा वोटिंगचा विषय
इलेक्शनचा इफेक्ट आहे. बऱ्यापैकी माणसं पांगले इकडनं.
नाही नाही, बऱ्यापैकी माणसं कमी झाली. तोच विषय.
इलेक्शनमुळे याचा बापूस हरवलेलो हा आई आप्पा करीत.
बापू हरवलेला फक्त आई अप्पा करता.
हे आई आप्पा लई इले तिकडे. काय
तळ्यात काय बार्गेनिंग करणारच की नाही?
नाही, बार्गेनिंग नाही करूचा. आता मापा काढूया, तिकडे स्वस्त आहे, बार्गेनिंग करूया.
म्हणजे तो आता आता तो सांगितलं तो 350, याच्यापेक्षा कमी वालो कोण काय सांगता बघूया आणि करून मोकळ्या हव्या.
200 पर्यंत, ऑनलाईनला 120 रुपया.
ऑनलाईनला 120 हा, आम्ही जास्तीत जास्त 200.
हा चल काढ.
काढलं.
काय बेस्ट रे, गर्दी नावाची चीज नाही तर चालूच मिळायचं नाही अजिबात. एवढं आहे बघा.
शांत हा सगळा बघा, सगळा शांत.
हा काय बघ, लुक लुक लागला. सिनेमॅटिकवर असं व्यवस्थित चालतं.
जत्रेला ही नर्सरीची फुलं सुद्धा आलेली आहेत. हे बघा, मेन म्हणजे आमच्या इकडे मिळतात त्यापेक्षा बरीच स्वस्त आहे तिथे. हे बघा, 50 एक रुपयाला तुम्हाला गुलाबाचं झाड मिळतं, तेच आमच्याकडे 80 ते 90 रुपयाला असतं.
फोर व्हीलर असते ना 50 रुपये टाकू हरकत नव्हते.
फोर व्हीलर असते तर नक्कीच घेऊन गेलो असतो मी इथनं बरीचशी झाडं.
काय करूया, इकडे जाऊन अशी घेऊया ना एका बाजू. त्या भय होतो पालवांचं स्टॉल.
इथे ना सगळे आपल्या सिंधुदुर्गातले जे लघुउद्योग आहेत ना त्यांचे सगळे इथे स्टॉल आहेत. म्हणजे घरगुती जे प्रोडक्ट्स तयार होतात त्याचे सगळे स्टॉल इथे लावलेले आहेत आणि त्याची कुठचाही प्रोडक्ट तुम्ही घेताना तुमची माहिती विचारू शकता आणि उत्तम प्रकारे हे सहकार्य करतात, छान समजावून सांगतात. सो कधी जर अशा स्टॉल तुम्हाला दिसतील लघुउद्योगांचे किंवा
लोणचे.
काय म्हणतात ते बचत गटाचे वगैरे, तर त्यांच्याकडून तुम्ही नक्की घ्या. इथे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन आणि इतिहासकालीन सगळे जे पुस्तकं वगैरे आहेत तर त्यांचं इथे प्रदर्शन होतं. तर म्हटलं जाऊन बघूया. बरीचशी शस्त्र होती इथे, पुरातन शस्त्र, चिलखतं वगैरे सगळं जे आहे ते तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि इथे काही किल्ल्यांच्या प्रतिकृती ह्या बनवलेल्या आहेत. हे बघा, खूप छान बनवलेत, हे बघा, खूपच मस्त. आणि हे बघा अजून एक किल्ला, 3 किल्ल्यांच्या प्रतिकृती इथे आहेत. आणि बरंच काही इथे बघण्यासारखं होतं, शस्त्र होती, पुस्तकं होती आणि बरंचसं साहित्य होतं. जेवढं दाखवायला मिळालं, कारण गर्दी इथे भरपूर होते, त्याच्यामुळे जेवढं दाखवायला मिळालं तेवढं दाखवण्याचा मी प्रयत्न करतो.
हे धोबवी काय
हे बघा, प्रत्येक प्रकारच्या तलवारी ज्या आहेत, म्हणजे ज्यावेळी वापरत होते जुन्या काळात, त्या सगळ्या प्रकारच्या जवळपास तलवारी इथे आहेत.
रसिक, धोबवी काय
आणि ही बघा, ही बुक्स आहेत इथे.
छान होतंय. हे बघा आतमध्ये वॉच आहे.
हो, पण एक रील बनवा ना राव, एक रील बनवा ना. हे माईक नाही ना माझ्याकडे, आवाज येणार नाही क्लिअर.
लहानपणी ना आम्ही ह्या बोटीसाठी खूप रडायचो आणि ही ते आता बघायला मिळाले. घेणार होतो बरं, म्हटलं कुठे सोडणार म्हणून नाही घेतले.
हवी का बघा होड होडी हवी. लहानपणी मला ह्याच्याकडे रडायचो मेला आम्ही, ह्याच्याकडे धिंगाण घातलेलो आहे मी. <laughs>
वरतीचा प्रवास चालू केलाय पण खतरनाक धुकं पडलंय आता. हे बघा, मजबूत धुकं आहे, एवढं खतरनाक धुकं पडलंय ना. आणि याचं मला काय कळत नाही. मगाशी समोर ST आली तर भरपूर खाली उतरवून गाडी आहे ना, ओव्हरटेक करून पुढे आलेलं बेस्ट आहे. हे बघा, कोहराही कोहरा, काहीच दिसत नाही, पूर्ण धुकाच आहे. चला पोचूया आपण आता हायवेला. वरचा प्रवास सुरू केलाय आपण. आपण पोचलो आता टोल नाक्याला ओसरगाव.
हा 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 हा, थंडी बेकार आहे. ते असतात हॉटेल, पण आता चालू आहेत की नाही काय माहिती, बंद झाली वाटतं सगळे हॉटेल. हा, कडक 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 थंडी होती आज. पिणार चहा? चहा पिणार हो? टोल नाक्यावर थांबलेलो, चहा वगैरे जरा पिली, म्हटलं आता जाऊया घरी, कारण खूपच थंडी वाजत होती. हे बघा, हे एक पॅक झालं.
मगाशी टोल नाक्याला चहा पिऊन पुढे जसं निघालो <clears throat> तसं हे बघा, जसं कासार्डे तरळा क्रॉस जवळ आलो ना, हे बघा धुकं किती परत पडलं इकडे या साईडला. आणि व्हाईट लाईट आहेत ना ह्याच्या स्ट्रीट लॅम्प, त्याच्यावर तर आणखीनच भयानक दिसतंय बघा. चला आता पुढचा प्रवास कंटिन्यू करूया, कारण आरामात जायचं आहे, घरी पोचायचं आहे <clears throat> आणि थंडी तर भयानक आहे, त्याच्यामुळे चला हळूहळू आम्ही पण जातो घरी. घरी पोचताना तुम्हाला दाखवतो मग.
फायनली आपण घरात पोचलेले आहोत. हा, डायरेक्ट बसलं, डायरेक्ट बसवून दिलं.
वाजलेत आता 6:45. हा बघा, अलार्म पण झाला 6:45चा माझा. वाजलेत 6:45. जत्रेहून आलो आत्ता जस्ट, आंघोळ वगैरे केली, केस अजून पण ओले आहेत. तर आता थोडा वेळ झोपतो आता, 2-3 तास 4 तास. रसिक पण गेला घरी, मी पण आलो आता घरी, आंघोळ वगैरे केली, कारण जाईपर्यंतच धुळेने सगळं माखायला झालेलं <clears throat> आणि येताना पण फुल धूळ होते, त्याच्यामुळे हालत बेकार झालेले. चला आता आलोय घरी, आता आराम करतो. आज मला वाटतं सकाळ होईल डायरेक्ट 11-12 वाजता. चला भेटूया उद्या सकाळी, म्हणजे आज सकाळी. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. आणि हो, रोजचंच सांगणं, परंतु व्हिडिओ बघितला आहे तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.